श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी सीमा तुम्हा सर्वांचे आपल्या नवीन व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत करते. आज आपण साबुदाण्याच्या पळी पापड्या बघणार आहोत. दरवर्षी मी पळी पापड्या अख्ख्या साबुदाणा भिजत टाकूनच करायची, पण ह्या वर्षी ना थोड्याशा वेगळ्या पद्धतीने करीत आहे आणि त्याही तुमच्याशी शेअर करत आहे. साबुदाणा भिजत टाकीपासून तर पापडी तळेपर्यंत संपूर्ण व्हिडिओ मी तुमच्याशी शेअर केलेला आहे. व्हिडिओ जर आवडला तर प्लीज व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ आपल्या फ्रेंड फॅमिलीसोबत शेअर करा. त्याचबरोबर अजून चॅनलवर नवीन असतील, चॅनल सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग जास्त उशीर न करता पटकन रेसिपीला सुरुवात करूया. मी इथे अर्धा किलो साबुदाणा घेतलेला आहे, पण आपल्याला हा साबुदाणा किलोच्या मापात मोजायचा नाही, तर आपल्याला वाटीच्या मापात हा साबुदाणा मोजून घ्यायचा आहे. तर अंदाजे इथे मी 2 वाट्या साबुदाणा घेतलेला आहे. तुम्ही बघू शकता, वाटीने किंवा एखाद्या भांड्याने मोजून घेतला ना तर आपल्याला पाणी टाकायचा अंदाज अगदी परफेक्ट असा होतो. तर इथे ना ह्या 2 वाट्या साबुदाणा भरलेला आहे. तर आता हा साबुदाणा ना मी कडकडीत उन्हामध्ये छान असा दिवसभर वाळवून घेतलेला आहे. गरम केलेला नाही किंवा भाजूनही घेतलेला नाही, कडकडीत उन्हामध्ये मी हा वाळवून घेतलेला आहे थोडासा. आणि त्यानंतर मिक्सरच्या भांड्यात थोडा थोडा साबुदाणा टाकून आपल्याला याची पावडर करून घ्यायची आहे. पावडर जास्त बारीक पण नाही झाली पाहिजे, पण एकसारखी झाली पाहिजे. तर ही पावडर अशा पद्धतीने झाली. मी ह्या चाळणीने ती पावडर चाळून घेते, म्हणजे वरती जे अख्खे दाणे असतील साबुदाण्याचे ते सर्व वरती राहतील आणि एकसारखी पावडर आपल्याला खाली चाळणीतून चाळून घेतल्यानंतर मिळेल. अगदी सोपी पद्धतीने आणि अगदी झटपट अशी ही पळी पापड्या होतात आणि उपवासाच्या खायलासुद्धा खूप क्रिस्पी लागतात. ओठाने जरी चावले ना तरी पण ह्या पापड्या आपल्याला चावल्या जातील किंवा खाल्ल्या जातील, अगदी ओठावर विरघळतील अशा ह्या क्रिस्पी अशा ह्या पापड्या तयार होतात. म्हणून अशा पद्धतीने करा. तर मी ना आता हा उरलेला साबुदाणासुद्धा असेच मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडा थोडा टाकून आणि याची पावडर करून घेणार आहे. चाळणीने चाळून आणि आपल्याला अशी एकसारखं पीठ याचं तयार करून घ्यायचं आहे. आता यात आपल्याला ज्या वाटीने आपण साबुदाणा मोजून घेतलेला होता ना त्याच वाटीने आपल्याला मोजून आणि 3 वाट्या इथे पाणी टाकून घ्यायचं आहे आणि हा साबुदाणा आपल्याला सर्व भिजवून घ्यायचा आहे. अजिबात गाठी होत नाही, अगदी व्यवस्थित मोकळा असा हा साबुदाणा आपण भिजवून घ्यायचा आहे. चमच्याने सर्व गाठी अशा फोडून घ्यायच्या आणि एकसारखा साबुदाणा आपल्याला भिजवून घ्यायचा आहे. त्यानंतर तुम्ही बघू शकता थोडासा घट्ट वाटतो, परत 1 वाटी मी इथे पाणी ॲड करून घेतलेलं आहे, म्हणजे 4 वाट्या पाणी इथे मी टाकून घेतलेलं आहे.
आता हे सुद्धा पाणी टाकून आणि परत एकदा साबुदाणा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे. म्हणजे साबुदाणा भिजण्यासाठी सुद्धा थोडंसं पाणी लागतं ना, म्हणून आपल्याला थोडासा हा सैलसर असाच भिजून घ्यायचा आहे. चमच्याच्या साहाय्याने सर्व गाठी आपण ह्या मोडून घ्यायच्या आहे. आता हा साबुदाणा 10 ते 15 मिनिटांसाठी साईडला ठेवून देऊया आणि 10 ते 15 मिनिटांनंतर तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने हा साबुदाणा भिजलेला आहे. आता एक पातेलं घेतलेलं आहे मोठ्या आकाराचं आणि थोडंसं तळाला जाड असेल असं पातेलं घ्या, म्हणजे आपला हा साबुदाणा अजिबात खाली लागणार नाही. तर इथे ना मी 4 वाट्या पाणी घेतलेलं आहे पातेल्यामध्ये. थोडासा व्हिडिओ स्किप झाला, स्किप म्हणण्याऐवजी कॅमेरा बंद राहिला आणि मी माझं काम चालू राहिलेलं होतं. तर इथे 4 वाट्या मी पाणी घेतलेलं आहे आणि हा भिजलेल्या जे साबुदाण्याची पावडर होती ना आपण जी भिजवून ठेवलेली ती या पातेल्यामध्ये गाठी मोडून अशा पद्धतीने मोकळ्या केल्या. गाठी जर दिसल्या तर अशा पद्धतीने चमच्याने पातेल्यात तुम्ही फोडून घेऊ शकता, पण जास्त काही वेळ लागत नाही. पाण्यामध्ये मिक्स झाल्यानंतर ना गाठी अगदी पटकन मोकळ्या होतात. तर अशा पद्धतीने चमच्याने मी ह्या गाठी फोडून घेतलेल्या. पातेलं जर हलकं असेल ना, तळाला पातळ असेल ना, तर हा साबुदाणा लागला जातो आणि आपल्या पापड्यांचा जो रंग आहे ना तो थोडासा बदलला जातो. त्यामुळे थोडंसं शक्यतो जाडबुडाचंच पातेलं घ्या. आता हे गॅसवरती ठेवून दिलेलं, अगदी कमी गॅसवरती. आणि इथे ना मी 6 बटाटे घेतलेले आहे. अंदाजे हे बटाटे अर्धा किलो बटाटे आहेत. हे स्वच्छ धुवून घेतले 2 ते 3 पाण्याने आणि त्यानंतर आता हे मी किसून घेणार आहे. तुम्ही सालं काढून घेतले तरीही चालेल किंवा सालं नाही काढले तरीही चालेल. आता हे छोटे बटाटे आहेत आणि मी 6 बटाटे घेतलेले आहे अर्धा किलोच्या मानाने अंदाजे. तर हे धुवून घेतलेले, आता हे मी किसून घेते आणि त्यानंतर हा किसलेला जो किस आहे ना बटाट्याचा तो लगेच आपल्याला पाण्यात टाकायचा आहे, नाहीतर ना हा रंगाने काळा पडतो. तर अशा पद्धतीने ना मी किसून घेतलेलं आणि हे सर्व पाचही बटाटे मी किसून घेतले आणि पाण्यात टाकून घेतलेला किस सर्व बटाट्याचा. स्वच्छ 2 ते 3 पाण्याने आपल्याला हे धुवून घ्यायचं आणि पांढरं शुभ्र पाणी निघेपर्यंत आपल्याला हे धुवून घेऊन आणि साईडला ठेवून देते आता मी. आणि आता गॅसवरती साबुदाण्याकडे वळूया. तर थोडासा रंग असा आपल्याला बदलत जाताना दिसतोय, थोडासा काचेसारखा रंग यायला लागतो. 15 ते 20 मिनटं आपल्याला कमी गॅसवरतीच हा साबुदाणा शिजवून घ्यायचा आहे. कमी गॅसवरती शिजवल्यामुळे आपल्या ज्या पापड्या आहेत ना त्या छान फुलल्या जातात, कारण की मंद गॅसवरती हा साबुदाणा छान शिजला जातो आणि पापड्या आपल्या छान फुलायला मदत होते. छोट्या छोट्या टिप्स आहेत त्या जर फॉलो केल्या तर अगदी फुलणाऱ्या अशा क्रिस्पी अशा पापड्या तयार होतात. आता तुम्ही बघू शकता थोडा थोडा कलर आपला चेंज झालेला आहे. मी पूर्ण शूट केलेलं नाही कारण की व्हिडिओ खूप मोठा होईल. 5-5 मिनिटांनी 2-2 मिनिटांनी मी तुमच्याशी व्हिडिओ शेअर केलेला आहे हा साबुदाणा शिजवताना. तर तुम्ही बघू शकता थोडासा कलर चेंज झालेला आहे आणि मिक्स करत राहायचं आणि स्पॅच्युल्याच्या मदतीने मी थोडंसं साईडचा साबुदाणासुद्धा पातेल्याला जो लागलेला आहे ना तो काढून घेत गेलेली.
थोडासा साबुदाणा खाली तळाला लागू नये यामुळे काळजी घ्यायची आहे. सतत मिक्स करत आपल्याला हे शिजवून घ्यायचं आहे साबुदाणा. पूर्ण कलर चेंज झाला आपल्या साबुदाण्याचा, काचेसारखा दिसायला लागला की आपण समजून घ्यायचं की हा साबुदाणा शिजलेला आहे म्हणून. आणि कन्सिस्टन्सी तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने आहे, कारण की थंड झाल्यानंतर हा साबुदाणा घट्ट होतो, त्यामुळे कन्सिस्टन्सी अशी पाहिजे. चमचा उलटा केल्यानंतर अजिबात बॅटर पडता कामा नये, अशा पद्धतीने हे कन्सिस्टन्सी आपल्याला पाहिजे आहे. 4 वाट्या साबुदाणा भिजत टाकण्यासाठी वापरलेल्या आहे आणि 4 वाट्या पातेल्यामध्ये साबुदाणा भिजण्यासाठी वापरलेल्या. आता जो बटाट्याचा किस होता, किसलेला बटाटा होता, तो यात टाकून देते आणि हे 2 मिनिटासाठी आपल्याला शिजवून घ्यायचं आहे, कारण की साबुदाणा पूर्ण शिजल्यानंतर आपण बटाटा टाकणार आहोत आणि बटाटा शिजण्यासाठी वेळ अजिबात लागत नाही. अगदी 2 मिनिटात बटाटा शिजून होतो. आता मिक्स करून घेतलं आणि बटाटा 2 मिनिटानंतर आपण चेकसुद्धा करणार आहोत की बटाटा कितपत शिजलेला आहे. बटाटा शिजला की गॅस बंद करून द्यायचा. आता चवीनुसार आपण इथे मीठ टाकून घेऊया. वाळवणाच्या पदार्थामध्ये ना थोडंसं मीठ कमी वापरा, कारण की पदार्थ वाळल्यानंतर आणि परत वर्षभर टिकल्यानंतर त्याचा खारटपणा वाढतो, त्यामुळे थोडंसं अळणी झालं म्हणजे मीठ कमी झालं तरीही चालेल, थोडंसं मीठ कमीच वापरा. आता बटाटा तुम्ही बघू शकता 2 मिनिटानंतर व्यवस्थित शिजलेला आहे. आता मी इथे गॅस बंद करते आणि मला फक्त मीठ टाकून काही पळी पापड्या करायच्या आहे आणि काही हिरव्या मिरचीचा ठेचा टाकून पळी पापड्या करायच्या आहे. तर मी थोडंसं निम्मं बॅटर यातून निम्म्याला थोडंसं कमी बॅटर इथे मी काढून घेते. हे फक्त मीठ, साबुदाणा आणि बटाट्याचा किस वापरून केलेला आहे. त्यात नंतर ते पातेल्यात काढून घेतल्यानंतर इथे मी 1 चमचा हिरव्या मिरचीचा ठेचा टाकलेला आहे. हिरव्या मिरचीचाच ठेचा आहे फक्त, यात मीठ वापरलेलं नाही. मीठ आपण सुरुवातीलाच टाकलेलं आहे. तर हिरवी मिरचीचा ठेचासुद्धा जास्त टाकायचा नाही, नाहीतर खाताना ठसका घेतं, त्यामुळे अगदी 1 चमचा मी हिरव्या मिरचीचा ठेचा वापरलेला आहे. मिरच्यासुद्धा थोड्याशा फिक्याच होत्या. तुम्ही लाल मिरचीसुद्धा वापरू शकता. हे ज्या वाळलेल्या सुकलेल्या मिरच्या असतात ना, त्या थोड्याशा मिक्सरला फिरवून तीसुद्धा वापरू शकता किंवा ह्यासुद्धा वापरू शकतात. दोन्ही चवीला छान लागतात, पण अगदी कमी वापरा म्हणजे खाताना ठसका घेत नाही. त्यानंतर आता मी गॅस आधीच बंद केलेला आहे. नंतर हिरव्या मिरचीचा ठेचा टाकलेला आहे. टेरेसला गेलेली आणि पळीपापड्या या टाकून घेतलेल्या सर्व.
हिरव्या मिरचीचा ठेचा टाकून केलेल्या पळी पापड्या मी टाकून घेतलेल्या आणि त्यानंतर ह्या साध्या मिठाच्या होत्या ना त्यासुद्धा टाकलेल्या. तर अशा पद्धतीने ना अगदी पातळसर अशा ह्या आपल्याला टाकून घ्यायच्या आहे आणि अशी पसरून देण्याची सुद्धा गरज नाही, त्या ॲटोमॅटिक छान पसरल्या जातात आणि पातळसर अशा ह्या होतातसुद्धा, खूप छान होतात आणि टाकायलासुद्धा अजिबात वेळ लागत नाही. अगदी 5 ते 7 मिनिटांमध्ये आपल्याला ह्या पटपट टाकून होतात. भरपूर वेळेस ना साबुदाण्यांमध्ये सुद्धा भरपूर फरक असतो, पाणी कमी जास्त लागू शकतं, तसं काही नाही. साबुदाणा शिजताना जर आपल्याला वाटलं की थोडासा घट्टसर होतोय आणि अजून शिजला नाही आहे तर आपण अर्धीशी वाटी पाणी ॲड करू शकतो. पण फक्त कोमट झाल्यानंतर ना हे जास्त आपल्याला थंड झाल्यानंतर आपल्याला हे टाकता येत नाही, दाटसर अशा ह्या पळीपापड्या होतात, त्यामुळे थोडंसं कोमट होऊन द्यायचं फक्त आणि त्यानंतर ह्या पटपट अशा पळीपापड्या टाकून घ्यायच्या. खूप छान होतात चवीला, एकदा नक्की माझ्या पद्धतीने ट्राय करा, वर्षभर टिकतात आणि आपण इथे तेल वापरलेले नाही, आपण ह्या वर्षभर ठेवू शकतो, अजिबात उग्रवास येत नाही. तर आता अशा पद्धतीने 2 दिवस कडकडीत उन्हामध्ये ह्या पळीपापड्या वाळून झालेल्या आहे. तर 2 वाटी साबुदाण्यामध्ये माझे 2 टोपली भरलेल्या आहेत, भरपूर अशा क्वांटिटीमध्ये पळीपापड्या होतात. आणि तेल गरम झालेलं आहे, त्यावरती मी तुम्हाला पापड्या तळूनसुद्धा दाखवते. छान अशा फुललेल्या आहेत पापड्या, तर पांढऱ्या शुभ्र अशा छान पापड्या आपल्या झालेल्या आहे. तर तिखट आणि मिठाच्या ज्या दोन्ही पण आहेत ना त्या दोन्ही पण पापड्या मी तुम्हाला तळून दाखवते. खातानासुद्धा खूप खुसखुशीत अशा आपल्या पापड्या झालेल्या आहेत, नक्की ट्राय करा. 2 दिवसापूर्वी मी मिक्स डाळीचे वडे म्हणजेच सांडग्यांचा व्हिडिओ तुमच्याशी शेअर केलेला आहे, तुम्ही त्याचासुद्धा खूप छान प्रतिसाद मला दिलेला आहे. ह्या तळलेल्या पळी पापड्यासुद्धा तुम्ही बघू शकता किती छान फुललेले आहे आणि खाताना अजिबात ठसका झालेला नाही किंवा असं खोकला आलेला नाही, तिखटपणा जास्त जाणवत नाही, अगदी प्रमाणात मीठ आणि हिरवी मिरचीचा ठेचा आहे. अशा पद्धतीने नक्की ट्राय करा. आणि तळल्यानंतरसुद्धा पांढऱ्या शुभ्र अशा आपल्या ह्या पळीपापड्या झालेल्या आहेत, अगदी खुसखुशीत अशा ओठाने चावता येतील किंवा ओठाने खाता येतील अशा पद्धतीने आपल्या पळीपापड्या झालेल्या आहेत, अगदी खुसखुशीत झालेल्या आहे. अशा पद्धतीने नक्की ट्राय करून बघा माझ्या पद्धतीने. तुम्ही जे अख्ख्या साबुदाण्याच्या करताना त्या पण छान लागतात, पण त्यापेक्षा ह्याही खूप छान लागतात आणि ह्या त्यापेक्षा जास्त ठिसूळ होतात. तीसुद्धा रेसिपी मी तुमच्याशी शेअर करणार आहे अख्खा साबुदाण्याच्या पळीपापड्या, आणि ही सुद्धा रेसिपी मी तुमच्याशी शेअर केलेली आहे. तर खूप छान पांढऱ्या शुभ्र अशा पळीपापड्या झालेल्या आहे. अगदी 2 वाटीमध्येच खूप साऱ्या म्हणजे 150 ते 200 पळीपापडी तयार झालेली आहे. अशा पद्धतीने नक्की ट्राय करा. आणि आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंटमध्ये सांगायला अजिबात विसरू नका. व्हिडिओ आपल्या फ्रेंड फॅमिलीसोबत शेअर करा, म्हणजे ते सुद्धा ह्या पद्धतीने उन्हाळी वाळवण नक्कीच करतील.
चला तर मग पुन्हा भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. Thank you.